नमस्कार मित्रांनो, तर आपण या ठिकाणी पाहत आहात आमचा हा जो बोर बोरवेल आहे हा दीड इंची चालत आहे आणि सध्याची आपण या बोरला ट्रीटमेंट करणार आहोत. तर सर आपल्याला सांगते, सर हे नेमके आपल्याला हां
त्याला ते चोवीस लिटर ह्या बोरच्या हिशोबाने ते सोडत आहे.
आणि या बोरवेलमध्ये केमिकल आणि एक त्यांच्याकडं विशिष्ट आकारच्या डब्यामध्ये पावडर आहे. तो डबा दाखवू शकता का सर? अशा पद्धतीचा डबा आहे आणि त्या डब्यामध्ये पावडर आहे. तर आपण बोरवेलमध्ये कोणत्या पद्धतीचा आवाज होतो ते देखील आपण दाखवणार आहे. दोन प्रकारचे पावडर आहेत आणि आता अशा पद्धतीमध्ये बोरवेलमध्ये नरसाळ्याच्या द्वारे आणि बोरवेलला थोडं छिद्र असल्या कारण छिद्राच्या माध्यमातून ते खाली दमाने सोडत आहेत. आणि अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर त्या बोरवेलचा रिझल्ट म्हणजे जेणेकरून जो दीड इंची बोर चालत आहे तो साधारणतः दोन इंची चालू शकतो, जो एक इंची चालत आहे तो दीड इंची.
चाळीस तासानंतर नाही येणार, रिझल्ट येईल एक पंधरा दिवसात, नाहीतर एक महिनाभरात.
हां, म्हणजे त्यांचा साधारणतः सॉरी पंधरा दिवस आठ अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर नाही, पंधरा दिवसाच्या नंतर फरक पडला जाईल.
अठ्ठेचाळीस तासानंतर मग फरक पडू शकतो, पंधरा दिवसात पण फरक पडू शकतो, महिनाभरात पण रिझल्ट दिसू शकतो. नाही जर रिझल्ट आला, पावसाळा होऊन गेला ना, मग रिझल्ट तुम्हाला हमखास, म्हणजे आता कशी परिस्थिती आहे ना त्यापेक्षा तुम्हाला पुढच्या उन्हाळ्यात अशी कंडिशन भासणार.
हां हां म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश येतो की पंधरा दिवसामध्ये नाही फरक पडला तर कमीत कमी साधारणतः एक वर्षामध्ये शंभर टक्के फरक, पावसाळ्याच्या नंतर वर्षाच्या नंतरच फरक पडेल ना, एक
पावसाळा
उन्हाळ्यातच करणार पावसाळ्यात.
एक वर्षानंतर फरक पडून जाईल असा त्यांचा म्हणण्याचा उद्देश येतो. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये बोरवेलमध्ये.
आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला यूट्यूबर विशाल बगले या नावाने चॅनल आहे, विशाल बगले बोरवेल, विशाल बगले बोरवेल यूट्यूबवर चॅनल आहे, त्याच्यावर आपण सर्च करून पाहू शकतो.
आणि विशाल बगले बोरवेल, ओके. हां, विशाल बगले नावाचं यूट्यूबवर एक चॅनल आहे बोरवेल, या चॅनलवर यूट्यूबला जाऊन तुम्ही सर्च करू शकता, तिथं बोरवेलची पूर्ण माहिती मिळेल.
विशाल बगले बोरवेल, तिथे तुम्हाला
कारण ही जी टीम आमच्या बोरवेलला ट्रीटमेंट करण्यासाठी आम्ही बोलवली होती, आता ट्रीटमेंट चालू आहे.
पावडर टाकल्यानंतर पाण्याचा कलर बदलला होता.
पाण्याचा कलर वगैरे काही बदललेला नाही.
अशा पद्धतीचे तीन डबे आहेत आणि हे डबे सोडल्याच्या नंतर परत आणखी या डब्यामध्ये थोडं केमिकल आहे आणि हे केमिकल देखील सोडलं जाणार आहे. तर सुरुवातीला दोन बकेट पाणी सोडणार आहेत या बोरवेलमध्ये, परत केमिकल सोडणार आहेत. अशा पद्धतीचं हे ट्रीटमेंट राहील. आणि बोरवेल अठ्ठेचाळीस घंटे चालू करता येत नाही, अठ्ठेचाळीस घंट्याच्या नंतर चालू करू शकता. पण पांढऱ्या रंगाचा आहे. त्या पहिल्या डब्यामध्ये आणखी परत हे दुसरा डबा टाकलेला आहे आणि हे बोरवेलच्या माध्यमातून नर्सरीमधून पाणी आणि ते दोन्ही मिक्स करून टाकत आहेत. ते अशा पद्धतीमध्ये घट द्रव तयार होतो. दाखवा सर ते. आता त्या खालचा त्यामधलं दाखवा एक, त्यातलं एक थोडं एक दाखवा. त्या अशा पद्धतीचा त्याचा द्रव तयार होतो ते ॲसिड टाकल्याच्या नंतर. हे हे कॅनडामधलं जे केमिकल आहे, आता दुसऱ्यामध्ये केमिकल टाकायचं चालू आहे.
एकच प्रकारचं आहे का?
आता हे केमिकल जवळपास आपल्याला पंचवीस लिटर टाकायचं आहे.